आपल्या हातावर महत्त्वाच्या अशा कुठल्या रेषा आणि कुठली चिन्ह असतात आणि ती कशी ओळखायची?
हातावरती प्रमुख 5 रेषा आहेत. एकतर आयुष्य रेषा आहे, भाग्यरेषा आहे, मस्तक रेषा आहे, हृदय रेषा आहे, विवाह रेषा आहे. आयुष्य रेषा काय दाखवते? तर तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना दाखवते, चांगल्या वाईट सगळ्या. हृदय रेषा काय दाखवते? तर तुमचा स्वभाव कसा आहे किंवा तुम्हाला हृदयासंदर्भात काही त्रास आहेत का. मस्तक रेषा काय दाखवते? तर त्याची बुद्धिमत्ता दाखवते किंवा डोक्याशी रिलेटेड काही त्रास आहेत का ते दाखवते. विवाह रेषा काय दाखवते? विवाह कधी होईल, कसा होईल, लव्ह मॅरेज होईल, अरेंज मॅरेज होईल, टिकेल नाही टिकेल, हे सगळं विवाह रेषा दाखवते. आणि भाग्यरेषा म्हणजे सर्वात महत्त्वाची सध्याच्या काळातली रेषा, जी त्याचं करिअर दाखवते, जी नोकरी, व्यवसाय, त्याचं घर, त्याचा बंगला, पैसा, अडका, हे सगळं जे बघितलं जातं ते भाग्यरेषेवरनं. म्हणजे जशा आत्ता आपण रेषा बघितल्या तशा प्रत्येक ग्रह हातावरती विभागला गेलेला आहे.
बरं.
इथे गुरु ग्रह आहे, इथे शनी ग्रह आहे, इथे रवी ग्रह आहे, इथे बुध ग्रह आहे, इथे शुक्र आहे, इथे चंद्र आहे आणि या दोन्हीच्या इथे मंगळ आहे.
बरं.
आता या ग्रहांवरनं काय कळतं? तर गोष्ट काय घडणार आहे हे ग्रहांवरनं कळतं आणि रेषांवरनं ती कधी घडणार आहे ते कळतं.
ओ बर.
त्यामुळे ह्याचं प्रेडिक्शन, चिन्ह हे नंतर येतात, पण आधी ग्रह आणि रेषा यांच्या कॅल्क्युलेशननी मग प्रेडिक्शन होतं. मग त्याच्या पुढे चिन्ह, चिन्ह कुठे आहे, चिन्ह रेषांवरती आहे का ग्रहांवरती आहे, त्याच्यावरनं त्या चिन्हांचं कारकत्व ठरतं.